नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या बारा जानेवारीच्या भागामध्ये काय काय घडलेलं आहे चला तर सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की मंजूच्या आत्याने सत्याला पोटगीची नोटीस पाठवलेली आहे आणि त्यामुळे सत्याला आता गैरसमज झालेला आहे आणि सत्याला मंजूचा खूपच राग आलेला आहे. तर आता आजच्या भागामध्ये सत्या मंजूवर भडकतो आणि मंजूला म्हणतो, हे बघा वाघमारे, मला ना तुम्ही खरं खरं सांगायचं, आजपर्यंत तुम्ही माझ्याशी फक्त मैत्रीचं नाटक करत आलाय. खरं तर तुमच्या मनामध्ये एवढं मोठं षडयंत्र होतं मला आजच कळालंय. तर इकडे आता मंजूला असं वाटत असतं की मोरे साहेबांना माझ्याबरोबर बघून इकडे सत्याला जेलेसी फील झालेली आहे आणि त्यामुळेच तो माझ्यावर रागावला आहे आणि त्याचबद्दल तो आता बोलत आहे असं मंजूला वाटत असतं. मंजू आता सत्याला म्हणते, माझी लाईफ आहे, मी काही पण करेन, तुला काय करायचं आहे? आणि तरीही किती दिवस राहिलेत आपल्या घटस्फोटासाठी? तर आता सत्या एकदम भडकतो. सत्या म्हणतो, वाघमारे बस झालं, आता ना तुम्ही काहीच बोलायचं नाही. तुम्हाला मी पहिला आणि शेवटचं सांगत आहे, तुम्ही ना लायकीत राहायचं. तर आता हे सगळं बोलणं ऐकून इकडे मंजूला खूप हर्ट हर्ट होतं, मंजूला खूप वाईट वाटतं आणि मंजू आता रागाच्या भरात तणतणत आतमध्ये आपल्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे सत्या पण आता बाहेरच्या बाहेर गाडीवरून तो निघून जातो. तर आपण पाहतो आता मम्मी साहेब आणि कवी तेथेच त्यांचा व्हिडिओ बनवत उभे असतात आणि दोघेही आता जाम खुश झालेले असतात. त्यानंतर मम्मी साहेब आता कवीला विचारू लागते, कवी सगळं काही व्यवस्थित रेकॉर्ड केलंयस ना तू? त्यावर आता कवी म्हणते, हो मम्मी, मी सगळं काही व्यवस्थित रेकॉर्ड केलं आहे, हे बघा. असं म्हणून ती आता तो व्हिडिओ मम्मीला दाखवते. तर मम्मी जाम खुश होते आणि मम्मी आता मनातल्या मनात म्हणते, हा व्हिडिओ ना आत्ताच्या आत्ता मी त्या फुकटीला पाठवते, मग तिला पण कळेल की आपला डाव बरोबर होत आहे. तर आता आपण पुढे पाहतो, मागील एपिसोडमध्ये अमृताने डीजाला एक चिठ्ठी दिलेली असते आणि डीजाला सांगितलेलं असतं की तू मला घराच्या मागे भेटायला ये, मला ना काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, असं अमरीने डीजाला सांगितलेलं असतं. आणि आता डीजाला गैरसमज झालेला असतो. डीजाला वाटत असतं की नक्कीच अमृता काहीतरी प्रेमाचं माझ्याबरोबर बोलणार आहे. त्यामुळे डीजा आता मस्तपैकी शेरवानी वगैरे घालून, मस्तपैकी अंगाला परफ्यूम वगैरे लावून, एक हातामध्ये फूल घेऊन आता तो खूपच आनंदात असतो आणि तो आता अमृताला भेटण्यासाठी घराच्या मागे आलेला असतो आणि तो पण आता अमृताला प्रपोज करणार असं तो ठरवतो आणि त्याचीच तो आता प्रॅक्टिस करत असतो आणि प्रॅक्टिस करत असताना तो एकदम धपकन खाली पडतो. तर तेवढ्यातच अमृता तेथे येते आणि डीजाला खाली पडलेलं पाहून ती आता डीजाला हात देते आणि ती डीजाला उठवते. अमृता आता विचारते, डीजा कसं काय पडलास तू, लागलं वगैरे का? त्यावर तर डीजा म्हणतो, नाही, तर इकडे अमृता म्हणू लागते, बरं हे सगळं सोड, मला ना तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं अमृता म्हणते. त्यावर आता डीजे म्हणतो, हो बोल ना, मला पण तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर आता अमृता म्हणू लागते, हे बघ प्रेमाला तर आता सुरुवात झाली आहे. त्यावर आता एकदम डीजा खुश होतो आणि त्याला वाटत असतं की तिच्या त्याच्याबद्दलच ती बोलत आहे. पुढे आता अमृता म्हणते, हे बघ डीजा, आता या सगळ्याच्या आपण पुढे पण जायला हवं ना. त्यावर आता डीजा म्हणू लागतो, हो अमरे बरोबर आहे, मी पण आपल्या दोघांचा खूप पुढचा विचार केला आहे. त्यावर आता अमृता म्हणते, म्हणजे? त्यावर आता डीजा म्हणतो, बरं राहू दे. त्यावर आता अमृता म्हणू लागते, बरं हे सगळं सोड, मी काय सांगते ती नीट ऐक. पुढे आता अमृता म्हणू लागते, हे बघ डीजा, आता ना दा दाजीचा सत्यादाजीचा आणि मंजू दिदीचा आता डिवॉर्स होणार आहे, डिवॉर्स जवळ आला आहे, पण सत्यादाजी दिदीच्या प्रेमात पडला आहे हे नक्की, हे तर आपल्याला माहीत आहे. आणि दिदी पण सत्यादादी दाजीच्या प्रेमामध्ये पडली आहे हे पण आपल्याला माहिती आहे. पण ती रत्नाकाठी आहे ना, म्हणजे तुझी आई आहे ना, त्या दोघांमध्ये भांडणे लावायचा प्रयत्न करत आहे. तर डीजा म्हणतो, हो हो बरोबर आहे अमरे तुझं. त्यावर आता अमरे म्हणू लागते, हे बघ आपल्याला ना दोघांचा डिवॉर्स होण्याच्या आधीच आपल्याला काहीतरी मोठं करावं लागेल आणि सत्यादाजीला लवकरात लवकर मंजू दीदीला प्रपोज करून टाक असं आपण त्याला क कसं तरी सांगायला हवं, नाहीतर तुझी आई काहीतरी कारस्थान करणार म्हणजे करणार. तर आता डीजा म्हणतो, होय का आमरे, तुला फक्त एवढंच बोलायचं होतं माझ्याशी? त्यावर आता आमरे म्हणते, हो मला हेच बोलायचं होतं. तर आता डीजा म्हणतो, मग हे बोलण्यासाठी तू मला इथे बोलवलं होतंस का? त्यावर आता आमरे म्हणते, हो ना. त्यावर पुढे आमरे म्हणू लागते, बरं ते सगळं सोड, हे फूल तू कोणासाठी आणलायस डीजा? त्यावर आता डीजा म्हणतो, अगं सोड, तुझ्यासाठीच आणलंय असं समज. त्यावर आता अमृता म्हणते, बरं ठीक आहे असं म्हणते आणि डीजेच्या हातातलं फूल घेते आणि ती निघून जाते. तर एकदम आता डीजा पण खुश होतो आणि डीजा जोरजोरात नाचू लागतो. त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या भागामध्ये आपण पाहतो, नंतर आता आपण पुढच्या सीनमध्ये पाहतो इकडे मंजूच्या घरी मंजूची आत्या आणि आत आत्तोबा आता बोलत बसलेले असतात. तेवढ्यातच मम्मी साहेबांनी मंजूच्या आत्याला एक व्हिडिओ पाठवलेला असतो आणि तो व्हिडिओ म्हणजे सत्याचा आणि मंजूचा भांडणाचा व्हिडिओ. तर इकडे मंजूची आत्या आता तो व्हिडिओ पाहते, तर इकडे एकदम ती आता जाम खुश होते आणि ती जोरजोर जोरजोरात नाचू लागते. त्यानंतर तो व्हिडिओ आता ती आत्तोबाला दाखवते, मग आत्तोबा पण जाम खुश होतो आणि दोघेजण मिळून नाचू लागतात. तर इकडे आत्तोबा आता म म मंजूच्या आत्याला विचारतो, पण हे सगळं कसं काय झालं? तर तेवढ्यातच आता डीजा तिथे बाहेर आलेला असतो आणि मंजूच्या आत्याचं आणि आत्तोबाचं बोलणं आता तो लपून ऐकत असतो. तर इकडे मंजूची आत्या आता म्हणू लागते, मी ना सत्याला पोटगीचा खोटा कागद पाठवलेला होता आणि तो कागद नेमका त्याने वाचला आणि त्याला तो कागद एकदम खरा वाटला आहे आणि त्या त्यानंतर दोघांमध्ये एवढं जोरात कडाक्याचं भांडण झालं आहे ना, मी सांगूच शकत नाही. आज ना आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे बघा, असं म्हणून मंजूची आत्या आणि आत्तोबा जोरजोरात नाचत असतात. तर डीजा आता त्यांचं बोलणं ऐकतो आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो, रात्र झालेली असते आणि मंजू सवीच्या रूममध्ये रडत बसलेली असते. तेवढ्यातच सवी तिथे येते आणि मंजूला रडताना पाहून ती आता मंजूला विचारते की वहिनी काय झाले, तुम्ही एवढं जोरजोरात का रडत आहात, नेमकं काय झाले? त्यावर आता मंजू सवीला सांगू लागते, हे बघ सवे, मगाशी मी घरी आले ना तेव्हा सत्या मला दारामध्येच ओ माझ्याबरोबर त्याने भांडण काढलं आणि तो मला जोरजोरात ओरडत होता आणि एवढंच नव्हे तर त्याने माझी लायकीसुद्धा काढली बघ. त्यावर आता सवी म्हणू लागते, पण एवढं भांडण व्हायला नेमकं काय झालं होतं? तर आता मंजू म्हणू लागते, ते लई काय झालं नव्हतं, मी मोरे साहेबांबरोबर गाडीवरून आले होते आणि त्यामुळेच स सत्याने माझ्यावर एवढा मोठ्याने तो माझ्यावर ओरडला आणि त्याने माझी लायकी काढली. चांगलं काहीतरी बोलायचं असलं तर त्याला जमत नाही, पण नको तिथे त्याला बरं दुसऱ्यांची लायकी काढायला येत असते. हे बघ सवे, मला सांग, तो माझ्यावर प्रेम करतोय ना, मला चांगली मैत्रीण मानतोय ना, पण असं माझी लायकी काढताना त्याला जरासुद्धा काही वाटलं नसेल का? आणि त्याचं मी पण का ऐकून घ्यायचं सांग ना, आणि माझी काय चूक होती सांग ना. त्यावर आता सवी म्हणू लागते, अहो मंजू वहिनी, त्याचा ना त्या तो ना जेलस फील झाला असेल तुम्हाला मोरे साहेबांबरोबर बो बघून. तर इकडे मंजू म्हणत असते, पण एवढं पण एवढ्या कारणावरून मला टोकाचं असं बोलायचं, माझी लायकी काढायचं, हे बरोबर दिसते का सांग सवे? तर आता मंजू म्हणत असते, बरं सवे आता उठ, मला ना सत्या सत्याला आता जाऊन जाब विचारायला हवा. तर आता सवी म्हणते, हे बघा मंजू वहिनी, तुम्ही ना आत्ता जाऊ नका, तुम्ही ना थोडं शांत व्हा आणि नंतर शांत झाल्यानंतर तुम्ही सत्यादादाबरोबर जाऊन बोला. तर इकडे मंजू आता जरा शांत होते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो, सत्या आणि बलमा त्याच्या रूममध्ये बोलत बसलेले असतात. त्यांचा आता तोच विषय चालू असतो. सत्या पण खूप रागामध्ये असतो. बलमा त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, तो त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. आता मंजू सत्याच्या रूममध्ये येते आणि बलमाला पुढे पाहून ती बलमाकडे बघत म्हणते, हे बघ बलमा, तू ना जरा बाहेर जा, मला सत्याशी बोलायचं आहे. तर आता बलमा बाहेर जात असतो. तेवढ्यात सत्या म्हणतो, थांब बलमा, तू कुठेही जायचं नाही. त्यावर आता मंजू म्हणते, मला माझ्या नवऱ्याबरोबर थोडं बोलायचं आहे, बाहेर बाहेर जा बलमा. त्यावर आता बलमा पुढे आणि बाहेर जात असतो. सत्या म्हणतो, थांब बलमा, तू कुठेही जायचं नाही. त्यावर आता मंजू म्हणते, बलमाला बाहेर जावंच लागेल. तेव्हा आता सत्या म्हणतो, तो कुठेही जाणार नाही, तो माझा मित्र आहे आणि माझा मित्र इथे माझ्याजवळच पाहिजे. तर मंजू म्हणते, बलमा बाहेर जा. त्यावर सत्या म्हणतो, बलमा बाहेर जायचं नाही. मंजू म्हणते, बलमा बाहेर जा. सत्या म्हणतो, बलमा बाहेर जायचं नाही. तर एकदम बलमा जोरात ओरडतो आणि आता तो म्हणतो, मी इथेच मध्येच बसतो, मी बाहेर पण जात नाही आणि मी आत पण येत नाही, बोला तुम्हाला काय बोलायचं आहे ते. तर आता मंजू सत्याला विचारते, तू मला का मगाशी मला असं का बोललास आणि माझी एवढी लायकी काढायचं काढाय माझी लायकी काढलीस, नेमकं काय कारण होतं आणि तू माझ्याशी अशा शब्दात का बोललास? मला ना त्याचं पहिला उत्तर पाहिजे आहे. त्यावर आता सत्या म्हणतो, मग तुम्ही तसं वागलायच आणि हे बरं आहे, चोर तो चोर आणि वर शिरजोर, आणि मलाच वर तोंड करून विचारताय की नेमकं काय झालंय म्हणून, काय कारण आहे म्हणून. तर आता मंजू सत्याला जाब विचारत असते आणि तू माझी का लायकी काढलीस असा प्रश्न तो आता सत्याला ती आता सत्याला विचारत असते. तर इकडे सत्या पण आता तडकाफडकी उत्तर देत असतो. तर इकडे आता मंजू म्हणते, सत्या मला ना आत्ताच्या आत्ता तू सॉरी म्हणायचं. त्यावर आता सत्या म्हणतो, मी तुम्हाला सॉरी वगैरे काहीही म्हणणार नाही. मंजू म्हणते, मला आत्ताच्या आत्ता तू सॉरी म्हणायचं, नाहीतर बघ मी काय करेन. त्यावर आता सत्या म्हणतो, मग काय करणार आहे तुम्ही, सांगा ना काय करणार आहे? त्यावर बेड्या ठोकणार आहे का मला? हे घ्या ठोका. त्यावर आता मंजू म्हणते, मी तुला बेड्या ठोकणार नाही, मी ना तुझं आणि माझं असलेलं नातं संपवून टाकणार आहे, मी ना तुला घटस्फोट देणार आहे. तर आता हे ऐकून इकडे बलमाला धक्काच बसतो आणि सत्याला पण आता धक्का बसलेला असतो. पण पण सत्या माघार घेत नाही. सत्या म्हणतो, मग बरंच आहे की मला पण घटस्फोटच पाहिजे आहे. तर एवढं बोलून आता मंजू पण रागारागात तिच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे सत्या विचारामध्ये पडतो. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो की तात्यासाहेबांच्या घरी आता तात्यासाहेब आणि पंकज बोलत बसलेले असतात. तर इकडे आता तात्यासाहेब म्हणू लागतात, एवढ्या पैशात तर आपलं काहीच होणार नाही, आपल्याला अजून पैशाची गरज आहे पंकज, आपण काय करायचं? त्यावर पंकज म्हणत असतो, होय तात्यासाहेब बरोबर आहे, काही काही दिवस झाले आपला धंदा पण बंद आहे, आपला अंमली पदार्थांचा बिझनेस ठप्प पडला आहे, त्यामुळे आपल्यांना पैशाची कमतरता लागून राहिली आहे. तर आता तात्यासाहेब म्हणू लागतात, तुम्ही ना एक काम करा, त्या सत्याला तुम्ही बरोबर घ्या आणि आपल्या कामाला हळूहळू सुरुवात करा. तर इकडे पंकज म्हणतो, अहो तात्यासाहेब त्या सत्याला का सांगता, त्या सत्याचं अगोदरच या कामामध्ये लक्ष नाही आहे आणि मला तर असं वाटत आहे की आपण जर त्याला हे काम सांगितलं तर त्याला हे जमणार नाही आणि त्याचं त्यात लक्षसुद्धा लागणार नाही, आपल्याला दुसरं काहीतरी करावं लागेल. त्यावर आता तात्यासाहेब म्हणू लागतात, हे बघ पंकज, ती मंजिरी वाघमारे आणि सत्या हे दोघे आपल्या धंद्यासाठी, आपल्या ह्या अंमली पदार्थाच्या धंद्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि एक लक्षात ठेव, काय पण होऊ दे, त्या मंजिरी वाघमारेचा आणि सत्याचा डिवॉर्स झाला नाही पाहिजे. ते दोघेजण आपल्यांना आपल्या जवळ पाहिजे आहेत आणि त्यांचा उपयोग आपण आपल्या धंद्यामध्ये करून घ्यायचा आणि त्या सत्याला बरोबर का कामाला लावायचं आहे. तू ना तुला जेवढं सांगितलं आहे तेवढं कर. त्यानंतर आता पंकज पण म्हणतो बरं ठीक आहे तात्यासाहेब. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो तर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो काय झालेली असते. सत्या आता आपलं आवरून तो आता कार्यालयावर निघा निघालेलाच असतो आणि तो आता गाडीवर बसणारच असतो. तेवढ्यात तिथे मंजू येते आणि मंजू सत्याजवळ जाऊन थांबते आणि म्हणते काहीही गरज नाही. तर आता सत्या म्हणतो काही गरज नाही म्हणजे? तर मंजू म्हणते मला सोडायची काही गरज नाही, मी माझं मी जाते. तर सत्या म्हणतो मग मी कुठं म्हटलं तुम्हाला, मी कुठं सोडालोय तुम्हाला, मी बलमाबरोबर बोलत होतो. तर आता इकडे मंजू म्हणते ए सत्या जास्त नाटकं करू नकोस, मला ना सगळं कळतंय. तर सत्या म्हणतो अहो नाटकं तर तुम्ही करत आहात. मंजू म्हणते काल जे काही झालं ना ते सगळे तुझी नाटकंच होती आणि मला माहिती आहे तू माझ्याबरोबर मैत्रीचं नाटक केलं आहेस आणि काल जे तू मला बोललायस माझी नाटकी लायकी काढलायस हे सांगून तू तुझा चेहरा माझ्यासमोर आणलायस. तर इकडे सत्या म्हणतो चेहरा तर तुमचा मी कालच ओळखलं आहे, तुम्ही जे केलाय ना ते ना तुम्ही चांगलं केलं नाही बघा, उगाच भोळेपणाचा आव आणतायसा, तुम्ही कशा आहात ना ते मला आता चांगलंच कळालंय. ते इकडे आता मंजू पण जोरजोरात त्या सत्यावर ओरडत असते आणि सत्या पण आता जोरजोरात मंजूवर ओरडत असतो. तर बलमा एकदम गाडी काढतो आणि सत्याला बस बस असं म्हणतो आणि तो सत्याला खेचून आता निघून जातो. आणि इकडे मंजू पण आता वटवट करत असते आणि या दोघांचं इकडे मम्मी साहेब आणि कवी आता मोबाईलवरून शूट करत असतात आणि दोघेही आता जाम खुश झालेले असतात. सत्याचं आणि मंजूचं असं जोरदार भांडण व्हावं आणि ते संपूच नये असं त्या दोघांना वाटत असतं. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो इकडे सत्या आणि बलमा गाडीवरून जात असतात. बलमा रस्त्याच्या मध्ये जाऊन गाडी थांबवतो आणि म्हणतो सत्या जरा ना खाली उतर. तर आता सत्या म्हणतो पण का रे बलमा, काय झालं आणि मध्येच का तू थांबवलास? तर आता बलमा म्हणतो सत्या मी काय म्हटलं तुला, खाली उतर, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. सत्या आता खाली उतरतो आणि बलमा आता त्या त्या त्याच्याबरोबर बोलू लागतो. सत्या तू आत्ता हे काय बोललास वहिनींना? तर आता सत्या म्हणतो वहिनींना म्हणजे त्या काही वहिनी बिहिणी नाही आहेत तुझ्या, त्या किती कपट्या आहेत तुला नाही माहीत. तर आता बलमा म्हणतो अरे सत्या असा अचानक तू रागराग का करायला आहेस, नेमकं काय झाले मला सांग ना. तर आता सत्या त्याच्या हातातील तो कागद काढतो, खिशातील तो कागद काढतो आणि बलमाच्या हातावर ठेवतो आणि बघ म्हणतो हे बघ पोटगीची नोटीस आहे आणि वाघमारेंनी मला पाठवलेली आहे. तर आता बलमा ती नोटीस वाचतो आणि सत्याला म्हणतो हे बघ सत्या मला माहिती आहे आणि मी शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो की ही वाघमारेंनी तुला दिली नाही, वाघमारेंनी हे पाठवलेलं नाही आहे, याच्या मागे नक्कीच का कोणीतरी दुसरं आहे. तर इकडे सत्या म्हणत असतो, अरे त्यांचं नाव पण आहे, त्यांची सही पण आहे आणि तुला आता एवढाच पुरावा दाखवालोय बघ ना. तर आता बलमा म्हणतो, तू काय पण म्हण, पण मला खात्री आहे की यामागे वाघमारे नसणार आहेत, यामागे भलतंच कोणीतरी दुसरं आहे आणि त्याचंच हे कारस्थान आहे. तर इकडे सत्या म्हणतो, पण हे तू तू कसं काय म्हणू शकतोस, तुला काय म्हणायचं आहे नेमकं? त्यावर आता बलमा म्हणत असतो, मी ना तुला शंभर टक्के खात्रीने सांगतोय आणि यामागे कोण आहे ना हे मी लवकरात लवकर शोधून काढेन. तर आता सत्या म्हणतो, पण बलमा तू आता काय करणार, तू क आपण हे कसं शोधून काढायचं? तर बलमा आता विचार करतो आणि म्हणतो, सत्या तू बघतच राहा मी काय करतो ते. तर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो इकडे मम्मी साहेब मंजूची आत्या मम्मी साहेबच्या घरामध्ये बोलत बसलेले असतात. तेवढ्यातच तेथे काउन्सिलर मॅडम येते आणि काउन्सिलर मॅडम आता आतमध्ये येते आणि मम्मी साहेबला विचारू लागते की मम्मी साहेब आज तर तुम्ही काहीतरी पुरावा शोधलात की नाही? त्यानंतर आता मम्मी साहेब त्या तिने जे काही दोन तीन व्हिडिओ रेकॉर्ड केलेले असतात ते सगळे व्हिडिओज आता मम्मी साहेब त्या काउन्सिलर मॅडमला दाखवते आणि काउन्सिलर मॅडम आता ती व्हिडिओ बघते आणि ती जाम खुश होऊन जाते आणि ती आता मम्मी साहेबचं आणि मंजूच्या आत्याचं खूपच कौतुक करू लागते. त्यानंतर आता ती पुढे सांगते की तुम्ही ना अजून दोन ते तीन असेच व्हिडिओ त्यांचे तयार करा आणि त्यांच्यामधलं भांडण आता मिटायला नको आणि यासाठी काहीतरी तुम्ही आता प्रयत्न करा असं म्हणते. त्यानंतर आणि तुम्ही जेव्हा हे दोन तीन व्हिडिओ अजून तयार कराल ना तर त्या दोघांचा डिवॉर्स झालाच म्हणून समजा, असं ती मम्मी साहेबला म्हणते. मम्मी साहेब पण म्हणते, अहो काउन्सिलर मॅडम तुम्ही ना काहीच काळजी करू नका, त्यांच्यामध्ये आता काहीच पर पुन्हा ठीक होणार नाही. तर मित्रांनो आजचा एपिसोड येथे संपतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण पाहतो बलमाने आणि सत्याने आता डीजाला उचललेलं असतं आणि डीजाला आता ती जाब विचारत असतात की यामागे कोण आहे म्हणून. तर इकडे डीजा पण आता पाक पाक सगळं आपल्या तोंडाने सांगून टाकतो आणि या सगळ्यामागे माझी आई म्हणजेच रत्ना काटे आहे आणि तिनेच ते खोटे पेपर्स तयार करून, पोटगीचे पेपर्स तयार करून सत्यादादाला पाठवले आहेत आणि सत्यादादाचा सत्यादादा आणि मंजूमध्ये जोरदार भांडण व्हावं म्हणून तिने हे नोटीस पाठवलेलं आहे. आता हे सगळं सत्य सत्याला कळालेलं असतं आणि सत्याला आता जाम राग आलेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आता सत्या काय करेल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो आजचा एपिसोड तुम्हाला आवडला का नाही प्लीज कमेंट करून सांगा.